नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर. शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणी आता रब्बी हंगाम ई पीक पाहणीसाठी आव्हान करण्यात आलेलं आहे. नेमकं हे आव्हान काय आहे, तर सर्व शेतकरी बंधू भगिनींना सूचित करण्यात येते की रब्बी हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ई पीक पाहणी म्हणजे digital crop survey D C S नोंदणी प्रक्रिया आता सुरू आहे. तर नोंदणीचं जे माध्यम आहे ते ई पीक पाहणी D C S mobile app. शेतकरी स्तरावरील मुदत आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत. तर शेतकरी बांधवांना आणखीन एक विनंती आहे, आपल्या पिकांची अचूक नोंदणी मोबाईल ॲपद्वारे स्वतः वेळेत पूर्ण करावी, जेणेकरून सर्व योजनेचा लाभ मिळेल. तर दोन नंबरचा आहे की शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी पीक नोंदणी अत्यंत आवश्यक असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर काही तांत्रिक अडचण असल्यास आपल्या भागातील तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. चला, आपल्या पिकाची नोंद स्वतः करूया, जेणेकरून सर्व योजनांचा लाभ आपल्याला भेटेल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला शेअर करा.